भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या सरचिटणीस व स्मितसेवा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा तसेच भाजपच्या धडाडीच्या कार्यकर्त्या स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या पुढाकारानं हडपसर येथे भव्य गरबा दांडिया महोत्सव पार पडला. शेकडो युवती, महिला व कलाकारांनी उत्साहात सहभाग घेतला. या कार्यक्रमात आकर्षक बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. लकी ड्रॉद्वारे 3 पैठण्याही महिलांना भेट देण्यात आल्या. उत्कृष्ट पेहरा, उत्कृष्ट डान्सर व उत्कृष्ट डान्सिंग ग्रुप असे मानकरी गौरवण्यात आले. या दांडिया महोत्सवाला मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मातोश्री रंजना नानी टिळेकर, वर्षाताई डहाळे महाराष्ट्र प्रदेश सचिव, मनीषाताई लडकत महिला मोर्चा अध्यक्षा, संदीप दळवी पुणे शहर उपाध्यक्ष, संजय सोनवणे RPI Pune शहर अध्यक्ष, मारुती आबा तुपे नगरसेवक, उज्ज्वलाताई जंगले नगरसेविका, गणेश घुले, विजय मोरे, गोविंद कांगणे, नीना टेमगिरे, नलिनी मोरे, सोनल कोदरे, अश्विनी ढमाले, प्राजक्ता देसाई, रेखा आबनावे, भावना कांबळे आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेलिब्रिटी अँकर शुभम मस्के व अँकर सायली लुंगे यांनी केले, तर डान्स कोरिओग्राफर प्रवीणाताई चावरे यांनी महिलांना गरबा प्रशिक्षण दिलं. यावेळी हेमंत टिळेकर, पप्पू घोलप, अश्विनी घोलप, आकाश मोरे, किशोर भोर यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच स्मितसेवा फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये परशुराम घनवट, अक्षय कोळपे, बाळासाहेब केमकर, महेश सुतार, महेश पवार, अमोल दुगाणे, राजेश परदेशी, काशीनाथ भुजबळ, दशरथ गोडसे, हरिभाऊ सावंत, डॉक्टर अशोक सोरगावी, संगीता पाटील, विमल वागलगावे, वैशाली पाटील, अंजली शहा, लता सोनवणे, छाया पद्माक्षी, वर्षा इनामदार, सविता वाघमोडे, त्रिशाला वर्मा, मंगल अडवल, शीला भास्कर कट्टी, विजया भूमकर, रेहना शेख, आशा भूमकर, कविता पाटील, लक्ष्मी पाचंगे, वैशाली पवार, माधुरी देशमुख, शोभा शिंदे, सविता ताकवले, कांताबाई बडगे, विजयमाला खराबे, अश्विनी पवार, मानस ताकवले आदींचा समावेश होता.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी आणि स्मितसेवा फाउंडेशन यांच्या माध्यमाने आज हडपसर काळेपडळे परिसरामध्ये भव्य असा मोफत गरब्याचा आपण कार्यक्रम घेतला आहे. याच्यामध्ये खूप छान मला प्रतिसाद मिळाला की जेणेकरून खरंच ह्या महिलांचा प्रतिसाद पाहता एवढा पाऊस असूनही इतक्या छान संख्येने महिला आल्या आणि मला असं एक दोन ठिकाणी ऐकलं की सगळीकडचे कार्यक्रम बंद झाले, फेल झाले, पण इथं माझा इथला कार्यक्रम म्हणजे चांगला सक्सेस झाला. त्याच्यामुळे खरंच या ज्या सगळ्या ज्या महिला आल्या त्यांचा मी मनापासून आभार मानते. आणि आज या कार्यक्रमाला आमच्या मार्गदर्शिका रंजना नानी टिळेकर ह्या उपस्थित राहिल्याशिवाय आपल्या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशात सचिव वर्षाताई डहाळे तसेच इतर भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर इथं उपस्थित राहिले, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांचा मनापासून आभार मानते.
आणि या आता पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या काळामध्ये मला भारतीय जनता पार्टीने अगर संधी दिली तर मी नक्कीच या संधीचं सोनं करणार आहे. मी राजकारणात जे आलेले आहे ते राजकारणापेक्षा मला समाजकारण करायचं आवड आहे. समाजकारण राजकारण कसं करायचं हे मी खरंच समाजकारण करता करता ते मी दाखवू इच्छिते की कारण कसं आहे की काही लोक फक्त आयत्या वेळेस इलेक्शन पुरतं येतात आणि नंतर अत्यंत डामडोल करतात आणि इलेक्शन जिंकतात, पण तसं नाही. मी सातत्य ठेवून अनेक गेल्या 12 वर्षापासून इथं कार्यरत आहे. दर महिन्याला काहीतरी लोकांचे लोकोपयोगी कार्यक्रम घेऊन मी काम करत आहे. त्याच्यामुळे नक्कीच मला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि त्या पद्धतीने मला उमेदवारी मिळाल्यानंतर मला नक्कीच या लोकांसमोर लोकांची साथ मिळणार. आज त्यांच्या संख्येने किंवा त्यांची जी साथ आहे त्याच्यामुळे मला जाणवते आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद. कसं आहे, महिला आपल्या घरात असतात, कंटिन्युअस घरातलं कामं किंवा ऑफिस वगैरे, त्याच्यामुळे त्यांना वेळ नसतो आणि त्या ह्याच्याने एक आपलं Navratri निमित्त आपण गरबा दांडिया अगर आपण घेतला त्यांना थोडंसं एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतो की जेणेकरून त्यांना एक एन्जॉय करण्याचं साधन मिळतं. आणि आपण बाहेर पाहतो आहोत की प्रत्येक ठिकाणी 500-1000 रुपये नाही का फीस घेऊन किंवा काय असं आपलं चालू आहे गरबाचे शोज, पण आपण तसं न करता मोफत घेतो आहे की जेणेकरून सामान्य तळागाळातली जे महिला आहे त्या सगळ्या ज्या पण आसपासच्या परिसरातल्या महिला त्यांना याचा लाभ घेता यावा, म्हणून हे माझं मेन कारण आहे की सगळ्यांना ह्याचं म्हणजे असं फक्त पैसे देऊन असं न करता मोफत मी ठेवलेलं आहे. घर टू घर संपर्क असून त्यांच्या सुखदुःखात मी समाविष्ट असते, त्याच्यामुळे नक्कीच मला साथ देणार. एवढा पाऊस असून आले एवढ्या महिला, मी तर म्हणते ह्याचा पाऊस नसता किंवा थोडे अजून 4-5 कार्यक्रम पण होते हडपसर परिसरात, तर मी तर म्हणते ह्याच्यापेक्षा 4 पटीने संख्या आली असती, पण ही पण भरपूर मोठी संख्या आहे. मला आपल्या जे तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना स्वावलंबी बनवायचं आहे. शिवाय आपल्या जे परिसरातल्या मधले जे ट्रॅफिकचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, जे पण इथले प्रश्न आहेत, मला ससूनच्या धर्तीवर इथं एखादं चांगलं हॉस्पिटल उभारायचं आहे की जेणेकरून इथं खरंच सामान्य लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे. आणि त्या पद्धतीने मी अगर मला खरंच चांगली संधी मिळाली तर मी हे नक्की करून दाखवणार. मी हडपसर परिसरामध्ये आतापर्यंत 20 बचत गट केलेले आहेत आणि मला असे अनेक शेकडो बचत गट करून मला महिलांना स्वयंरोज म्हणजे घर बसल्या उद्योग द्यायचा आहे की महिलांसाठी मला मेन काम करायचं आहे. त्याच्यामुळे मी एवढंच बोलते की महिला जे आहे त्यांची उपस्थिती पाहता मला नक्कीच असं वाटतं की महिला मला नक्की साथ देतील आणि नक्की आशीर्वाद देतील.
आणि दरवर्षीप्रमाणे ताईंनी दांडियाचा खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये हडपसर परिसरातील विविध भागातील माता भगिनींनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम पावसाचे दिवस असतानाही खूप उत्कृष्ट पार पाडण्याचं काम आपल्या स्मिताताईंनी केलेलं आहे. येणाऱ्या काळात पुणे महानगरपालिका इलेक्शन येत आहेत, तो तर उद्देश प्रत्येकजण ठेवून काही ना काही कार्यक्रम ठेवत असतो, परंतु ताईंचे गेले 10 वर्ष झालं वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यक्रम चालू आहेत आणि अगदी तळागाळातील प्रत्येक माणसासोबत त्यांचा संपर्क चांगला आहे. तर येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांना निश्चितच जनतेकडून खूप भरघोस असा प्रतिसाद मिळेल असा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, माता भगिनींना विश्वास आहे. त्यांना आमच्या पूर्ण ग्रुपकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. नवरात्राच्या निमित्ताने आज भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चा पुणे शहर सरचिटणीस स्मित सेवा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ स्मिताताई तुषारजी गायकवाड यांनी आज खूप चांगल्या प्रकारचं मोफत दांडियाचं आयोजन केलं होतं आणि आज सगळीकडे पावसाचं वातावरण असताना सुद्धा खूप मोठ्या संख्येने आज इथं शेकडो माता भगिनी बंधू यांनी आज या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि आजचा कार्यक्रम ताईंचं आयोजन 100% यशस्वी झाला असं मी सांगतो. ते येणाऱ्या काळामध्ये ताईंचं 10 वर्षाहून अधिक काळ सामाजिक कार्य आहे त्यांचं, तर मी सर्व हडपसरमधील माता बंधू भगिनी यांना विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताईंना नगरसेवका म्हणून तुम्ही सपोर्ट करावा आणि मतदान करा, बहुमताने निवडून द्यावं अशी श्री शुभकर्ता सामाजिक सेवा संस्था, शिववंदना ग्रुप, ओम शांती मित्र परिवार, ससानगर हडपसर यांच्या वतीने मी नम्र विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं सांगायचं की स्मिताताईंचं खूप चांगलं काम आहे, कारण ते प्रत्येक कार्यक्रम ते चांगलेच पद्धतीने त्यांचे करत असतात. त्यांच्या पाठीमागे सर्व महिला पण उभ्या असतात आणि चांगला प्रतिसाद त्यांना मिळालेला असतो आणि त्यांचं काम खरंच महिलांसाठी खूप आहे. त्यांनी पाठीमागे पण एक 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार केला. प्रत्येक वेळेस काहीतरी आरोग्य शिबिर हे ते सारखं त्यांचं काम चालूच असतं. त्यांचं काम चांगलंच आहे. सीमाताईंच्याबद्दल सांगायचं, सीमाताईंचं खूप चांगलं काम आहे. त्यांच्या आता पुढं काय होईल मी सांगू शकत नाही, कारण आमचा पक्ष काही निर्णय घेईल ते आमच्या हातात नाही, आमदारांच्या हातात नाही. पक्ष जो निर्णय करेल, जसा निर्णय होईल तसं जरी स्मिताताईंना तिकीट मिळालं तर त्यांच्या मागे सर्वांनी उभं राहावा अशी मी तुम्हाला विनंती करते.
सर्वात आधी स्मिताताईंचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन की त्यांनी या भागामध्ये अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आमच्या हिंदू भगिनींसाठी आयोजित केला. मी आपल्याला विनंती करते की जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा आभार मानावे. असं वाटतंय की विचार घेऊन जाण्याची गरज आहे. आज मला स्मिताताईंनी इथे बोलवलं आणि मला विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते.
स्मिताताई तुषार गायकवाड यांनी तुमच्यासाठी हा एवढा छान गरबा दांडियाचा कार्यक्रम इथं ऑर्गनाईज केलेला आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की स्मिताताई गायकवाड, आमच्या स्मिताताई गेल्या 10 ते 12 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत.
त्या OBC आघाडीच्या सरचिटणीस देखील आहेत पुणे शहराच्या. त्यांचं काम बोलतंय, त्याच्यामुळेच तुमची सर्वांची एवढी मोठ्या संख्येने इथे उपस्थिती आहे. त्यांनी सामाजिक क्षेत्रात त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रात भरीव योगदान दिलेलं आहे. अनेक जणांना त्यांच्या स्मित सेवा फाउंडेशन तर्फे नोकरीला लावलंय. त्याचबरोबर शैक्षणिक उपक्रम त्यांचे चालू असतात आणि आज आपण बघतोय की एवढा दांडिया रासलीला सारखा हा कार्यक्रम त्यांनी इथं ऑर्गनाईज केलेला आहे.
स्मिता ताई तुषार गायकवाड यांनी Navratri महोत्सवानिमित्त हा दांड्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं पाहता हा एवढा अतिभव्य कार्यक्रम मी हडपसर भागात पहिल्यांदाच आलो आणि पाहून फार आनंद झाला. स्मिताताईंनी बोलवल्याबद्दल त्यांचा सुद्धा आभार मानतो आणि स्मिताताईंचं सामाजिक, शैक्षणिक व राजकीय कारकीर्द फार मोठी आहे. भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 16 इथून ते निवडणूक लढवणार आहेत. उमेदवारी दिल्यानंतर त्यांचं ते काम पाहून ते नक्कीच भविष्यामध्ये या पुणे महानगरपालिकामध्ये नगरसेविका म्हणून निवडून येतील एवढी आशा बाळगतो.